शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रीय समाज पक्षाची बैठक संपन्न. भाजपामध्ये जुन्यालाच कोणी विचारित नाही, तर आम्हाला कोण विचारणार, अशा शब्दात राष्ट्रीय समाज पक्षाचे महासचिव सुशीलकुमार शिंदे यांनी भाजपावर टीका करत आगामी काळामध्ये आम्ही लोकसभेच्या निवडणुका राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढणार असल्याचा निर्णय घेतला असल्याचे आज नगर येथे पत्रकारांशी बोलताना सांगितले. राष्ट्रीय समाज पक्षाची बैठक पार पडल्यानंतर ते बोलत होते. यावेळी पक्षाचे नगर लोकसभा प्रमुख रवींद्र कोठारी, जिल्हाध्यक्ष शहाजी कोरडकर, महिला जिल्हाध्यक्ष मंदाकिनी बडेकर, शहराध्यक्ष चिमाजी खामकर, भानुदास हाके, रमजान शेख, प्रल्हाद पाटील आदी यावेळी उपस्थित होते.
आज राष्ट्रीय समाज पक्ष अहमदनगर दक्षिण या लोकसभा मतदारसंघाच्या बूथ बांधणी आढावा बैठकीसाठी बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीसाठी केंद्रीय महासचिव माननीय कुमार सुशीलजी यांना आपण निमंत्रित केलेले होते. ते या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले होते. त्यांच्याबरोबर या राज्याचे कार्यकारिणी सदस्य डॉक्टर प्रल्हाद पाटीलजी हाके मेजर, तसेच जिल्ह्याचे अध्यक्ष शहाजीराजे कोरडकर, शहर जिल्हाध्यक्ष चिमाजी खामकर, त्याचप्रमाणे लोकसभा अध्यक्ष आत्मारामजी कुंडकर, सर्व मान्यवर पदाधिकारी, युवकचे अध्यक्ष विकास मासाळ, युवकचे जिल्हा संपर्क प्रमुख माऊली जायभाय, महिला अध्यक्ष मंदाकिनी बडेकर, नंतर अल्पसंख्याक आघाडीचे रमजानभाई शेख आणि सर्वच पदाधिकारी, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे सर्व पदाधिकारी हजर होते. आजची जे बैठक होती हे येणाऱ्या भावी निवडणुकाची तयारी करण्याच्या दृष्टीनं बूथ बांधणी अभियान राबवायचं असल्यामुळं त्याच्या मार्गदर्शनासाठी आजची बैठक घेण्यात आलेली होती. माननीय कुमार सुशीलजी साहेबांनी आम्हाला अत्यंत बहुमोल असं मार्गदर्शन करून बूथ बांधणी या आठवड्यामध्ये आपण पूर्ण कशी करू शकतो याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. आणि कार्यक्रमासाठी सर्वच तालुक्यातून, सर्व लोकसभा क्षेत्रातून सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहिले होते. आणि पुढील कार्यक्रमाची दिशा ठरवून आगामी नवीन वर्षात राष्ट्रीय समाज पक्षाचं जोमाने काम करण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतला. राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावर येणाऱ्या सर्व निवडणुका लढविणार आहे, हे आजच्या बैठकीतून माननीय सुशील कुमारजी साहेबांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं. आणि त्यानंतर बैठक संपन्न, त्यामध्ये बैठक पूर्ण होऊन सर्वांनी संमतीने राष्ट्रीय समाज पक्षाचा धुरा सर्वांनी खांद्यावर घेऊन एक दिलाने काम करण्याचा निर्णय घेतला.
आज राष्ट्रीय समाज पक्ष का अहमदनगर दक्षिण लोकसभा में हमारे पदाधिकारियों का एक मार्गदर्शन शिविर था और उस शिविर में हमारे अहमदनगर दक्षिण के जिलाध्यक्ष, लोकसभा के हमारे प्रदेश के सचिव कोठारी साहब और पाटिल साहब, बाकी पदाधिकारी उपस्थित थे. हमारे नेता राष्ट्रनायक महादेव जी जानकर साहब के जो विचार हैं कि राष्ट्र ही देव, राष्ट्र ही धर्म, राष्ट्र ही जाति हमारी, राष्ट्र बने बलशाली, ये भाषा सूत्र हमारा, इस उद्देश्य को लेकर 2003 में जिस राष्ट्रीय समाज पक्ष की स्थापना अहमदनगर के चौंडी पुण्यभूमि में हुई थी, उसी इस भूमि में मुझे आने का सौभाग्य प्राप्त हुआ और हमने एक यहाँ पे मंथन किया, विचार मंथन किया कि किस तरह 2024 में 48 के 48 सीटों पर राष्ट्रीय समाज पक्ष के उम्मीदवार हम उतार सकते हैं और अच्छे से अहमदनगर को जीतने की कोशिश हम करें, कैसे कर सकते हैं, उस विषय पर आज हमारी चर्चा हुई.